नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे लर्निंग नर्सेस या यूट्यूब चॅनलवरती. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण तलाठी परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीविरोधात एक बातमी एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेली आहे, त्याबद्दल सविस्तर माहिती पाहणार आहोत. टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्याचे नातलग गुणवत्ता यादीत. देवेश गोंडाने, लोकसत्ता, नागपूर. तलाठी भरती परीक्षेची गुणवत्ता यादी जाहीर झाल्यानंतर अनेक धक्कादायक प्रकार समोर येत आहेत. परीक्षा घेणाऱ्या टी सी एस कंपनीतील एका कर्मचाऱ्याची पत्नी आणि बहिणीचा पती गुणवत्ता यादीमध्ये पहिला आल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला आहे. तलाठी भरती परीक्षेचा निकाल नुकताच जाहीर करण्यात आला. त्यात अनेक उमेदवारांना एकूण दोनशे गुणापेक्षा जास्त गुण मिळाले आहेत. नॉर्मलायझेशननंतर गुणवाढ झाल्याचे सांगितले जात आहे. परंतु तलाठी भरती प्रक्रियेत पेपरफुटीच्या घटना घडल्याचे उघड झाले होते. त्यात आता स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने स्पर्धा परीक्षेशी कोणताही संबंध नसलेला एक टॅक्सी चालक आणि एक गृहिणी यांना अनुक्रमे दोनशे आठ आणि एकशे अठ्ठ्याण्णव गुण कसे मिळाले, असा प्रश्न स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने उपस्थित केलेला आहे. ठाणे जिल्ह्याच्या यादीमध्ये हे दोन्ही उमेदवार पहिले आले असून ते टी सी एसमधील कर्मचाऱ्याचे नातेवाईक असल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने एक्सवरील संदेशाद्वारे केला आहे. तलाठी भरती परीक्षा घेणाऱ्या कंपनीच्या कर्मचाऱ्याच्या पत्नीला एकशे अठ्ठ्याण्णव आणि बहिणीच्या पतीला दोनशे आठ गुण मिळाल्याचा आरोप स्पर्धा परीक्षा समन्वय समितीने केला आहे. टी सी एस कंपनीच्या कर्मचाऱ्याची पत्नी आणि बहिणीचा पती ठाणे जिल्ह्यामध्ये गुणवत्ता यादीत पहिल्या क्रमांकाने उत्तीर्ण झाले आहेत. या कर्मचाऱ्याच्या मदतीनेच हा प्रकार घडला आहे. गृहमंत्र्यांना पुरावेच हवे असतील तर ते आम्ही देतो, त्यांनी निष्पक्ष चौकशी करावी. राहुल कवठेकर, अध्यक्ष, स्पर्धा परीक्षा समन्वय समिती. टी सी एसचा प्रतिक्रियेस नकार. या प्रकाराबद्दल प्रतिक्रियेसाठी टी सी एस कंपनीचे विभागीय विपणन प्रमुख दीपांकर बॅनर्जी यांच्याशी संपर्क साधला असता त्यांनी प्रसारमाध्यमांना उत्तर देण्यास मी बांधील नाही, आम्ही फक्त परीक्षा घेणाऱ्या शासकीय विभागांना उत्तर देऊ शकतो, असे सांगून अधिक बोलण्यास नकार दिला. विशेष म्हणजे शासन निर्णयात बॅनर्जी यांचा संपर्क क्रमांक देण्यात आला आहे. या प्रकरणी महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांच्याशी संपर्क होऊ शकला नाही.